अजित पवारांची धाकधूक वाढली. एबीपी माझाच्या Opinion Poll मध्ये एकही जागा नाही. काय सांगतोय सर्वे, सविस्तर पाहू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. अजित पवार आणि शरद पवार यांच्यासाठी ही लोकसभा निवडणूक प्रतिष्ठेची असून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागले. येत्या 4 जून रोजी नेमके चित्र स्पष्ट होणारच आहे, पण त्याआधी एबीपी सी वोटर सर्वेच्या माध्यमातून या निवडणुकीचा संभाव्य निकाल समोर आलाय. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीमधील जागा वाटपामध्ये अजित पवार यांच्या वाट्याला आतापर्यंत 4 जागा आल्या आहेत. नाशिकच्या जागेवरून एकनाथ शिंदेंच्या Shivsena आणि राष्ट्रवादी Congress मध्ये रस्सीखेच सुरू आहे. नाशिकच्या जागेचा पेच अद्याप सुटलेला नाही. अजित पवारांनी बारामतीमधील ताकद वाढवण्यासाठी महादेव जानकर यांना परभणीची जागा सोडली, पण त्याचाही अजित पवारांना फायदा होत नसल्याचं दिसते. कारण सर्वेच्या अंदाजानुसार बारामतीमध्ये सध्या सुप्रिया सुळे आघाडीवर असल्याचं दिसते. सुनेत्रा पवार यांचा पराभव होऊ शकतो असा अंदाज सर्वेमध्ये व्यक्त करण्यात आलाय. शिरूरमध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी Congress बाजी मारणार असल्याचं दिसते. शिरूरमध्ये शरद पवार यांच्याकडून विद्यमान खासदार अमोल कोल्हे पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. 2019च्या निवडणुकीत अमोल कोल्हे यांनी आढळरावांचा पराभव करत पहिल्यांदाच संसद गाठली होती. आता पुन्हा एकदा अमोल कोल्हे विजयी होणार असल्याचं दिसतंय. रायगडमध्ये सुनील तटकरेंवर पराभवाचं सावट आहे. रायगडमध्ये Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेतून अनंत गीते मैदानात उतरलेत. सर्वेच्या प्राथमिक अंदाजानुसार अनंत गीते यांचं पारडं जड दिसते. अजित पवार यांना धाराशिव लोकसभा मतदारसंघातही धक्का बसत असल्याचं सर्वेमध्ये दिसतंय. या मतदारसंघातून त्यांनी अर्चना पाटील यांना मैदानात उतरवले. त्यांनी प्रचाराला सुरुवातही केली. जोरदार प्रचार केला जातोय. भाजपकडूनही कंबर कसली जाते, पण ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड असल्याचं प्राथमिक कलामधून स्पष्ट झाले. सी वोटरच्या सर्वेनुसार अजित पवार गटाला 0 जागा मिळतील अशी शक्यता व्यक्त करण्यात आली. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.